नमस्कार मित्रांनो, राम राम, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. मित्रांनो, आज आपण जाणार आहेत बाजरी पेरायला आणि उन्हाळी बाजरी ही कशी पेरणार आहेत आपण, पेटी कितीवर लावणार आहेत आणि एकरी किती बाजरी लागते ते तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगतो. आपला व्हिडिओ त्यासाठी शेवटपर्यंत बघा. उन्हाळी बाजरी कशी किती लागते आणि ॲव्हरेज किती देते ते पण सांगणार आहे. जरा आपल्या ब्लॉगला शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, हे आपलं पेरणी यंत्र आहे. सध्या याच्याला ही आपलं पहा नऊ फणी आहे आणि आपले जे मागले पाच फण आहेत त्याने आपण फक्त पाच फणीच बाजरी पेरणार आहोत. आणि मागल्या साईडला खताची पेटी आहे, तर आपण खत पण पेरणार आहोत. आणि ही आहे <clears throat> बाजरी पेरायची, पाहू शकता तुम्ही. हे बाजरीच्या भिंगऱ्या आहेत आपल्या. हे भिंगरीला नंबर किती आहे तुम्हाला नंबर सांगतो मी. याच्यावर पंधरा नंबर आहे, पंधरा नंबरची भिंगरी आहे. तुम्हाला भिंगरी दाखवतो एकदम. हे पहा, या अशा प्रकारे ही भिंगरी आहे, पाहू शकता तुम्ही. आणि ही एका एकराला कमीत कमी पाऊण एकर पाऊण पिशी बाजरी पडते. एका एकरात एका पिशीत पाऊण एकर वावर होते आपलं. उन्हाळी बाजरी थोडीशी दाट सोडावं लागते. आणि अशा प्रकारे आपली बाजरी आहे. आणि माग काय करायचं आपल्याला, पुढं मोठा गेर टाकायचा आहे आणि मागल्या साईडला जो चाक आहे त्या चाका साईडनं बारका गेर टाकायचा. अठरा दाती पुढं करायचा आणि बारा दाती मागं करायचं आणि बाजरी स्लो पेरणी पेरायची. आणि बाजरीची पेटी आपण कितीवर ठेवलेली आहे हे पहा तुम्ही, साडेचारवर बाजरीची पेटी आहे आपली. आपले पाच फणी पेरणी यंत्र आहे, म्हणजे पाच पुढं पाच आणि मागं पाच असं दहा फणी आहे अशा प्रकारे. आणि आपलं पेरणी यंत्र एकदम हवार ठेवायचे, खाली नाही पुढून पडलं तर जास्त बाजरी जास्त जाती, मागं पडलं तर कमी जाती, त्यामुळे एकदम हवार ठेवायचं, एकदम व्यवस्थित बाजरी पडते आपली. अजून तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट करून नक्की कळवा, मी त्या प्रश्नावर व्हिडिओ बनेल. आपलं पेरणी यंत्र खूप जुनं झालं आहे, बऱ्याच दिवसाचं आहे, आता नवीन पेरणी यंत्र घेणार आहे, पण हे पेरणी यंत्र आहे अशा प्रकारे आपलं. आणि कोणत्या याच्यावर जर व्हिडिओ बनायचा असेल तर कमेंट करा, मी त्यावर पण व्हिडिओ बनेल. तुम्ही मला सांगा हा अशा अशा दादा अशा अशा याच्यावर व्हिडिओ बनेल बनवून सांगा आपल्याला, तर मी त्यावर पण व्हिडिओ बनेल. मित्रांनो, अशा प्रकारे आपण पेरायला चालू केलं आहे. आणि पेरताना काय करायचं, एकदम हळू पेरायचं आहे आपल्याला, फास्ट पेरायचं नाही, कारण की काय होतंय उन्हाळ्याचे वावर असतात आणि रोटा मारून करल्या केल्यामुळे काय होतंय, आपली पेटी ऑपरेशन करते, खाली जर गुतलं तर सेन्सिंग ऑपरेशन करते. आपलं बी एकदम व्यवस्थित पडलं पाहिजे. पाहू शकता तुम्ही, एकदम हळू चालून द्यायचं ट्रॅक्टर एकदम. या अशा प्रकारे आपण पेटी आपली खूपच मस्त पेरल्या जाते आणि बाजरी एकदम भारी पडते. उन्हाळी बाजरी पेरायला आपण ज्या गव्हाला जितकी सेटिंग लावली असते त्याच प्रकारे पेरायचं आपल्याला, काही सारं खाली नाही घ्यायचं, वर नाही घ्यायचं, एकदम भा चांगल्या पद्धतीने खूप बाजरी उगते आपली. इथे पेरलेलं आहे आपण आणि तिथं बी पेरलेलं आहे, ते पुढचं ते बी ओढायला चालू आहे. हे तुरीचं वावर होतं, तुरीच्या वावरात मस्त आलंय.
आपण दिलेली माहिती तुम्हाला कशी वाटते ही आपली कमेंट करून कळवा आणि शेत शेतीविषयक आणि ट्रॅक्टरविषयक असेच व्हिडिओ आपल्या चॅनलवर येत राहतील, त्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. आणि आपलं फेसबुकवर बी विठ्ठल harvane नावाने पेज आहे, ते पण आपल्याला फॉलो करा. आणि आपला mahindra Jio tractor कसा आहे ती कमेंट करून नक्की कळवा. आणि मी लवकरच आपल्याला किती ॲव्हरेज देतो हा ते व्हिडिओ बनवणार आहे, त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.